अगं कमळे, माझी लेकीची लई आठवण येईल. मी जरा त्याला भेटून येऊ का ग?
मग मी काय करू?
अगं बाई, मी त्याला लई दिवस झालेत, मी त्याला भेटून येते. अगं काय रानटी जनावर तर येणार नाही. किती जंगल आहे, घनदाट जंगल आहे. अरे कोल्हा तू?
मी आता तुला खाऊन टाकेल. अरे मी तर लुकडी आहे.
अरे मी तर आता माझ्या तर काहीच नाही, माझ्या फक्त हाडं आहेत. मी लेकीकडे जाते, तूप रोटी खाते आणि वापस येते, मग तू मला खा.
हा, जा.
किती ढुंगा चांगलं झालं वाचले.
मी आहे वाय, आता तुला मी खाऊन टाकेल.
अरे माझ्या तर हाडच आहे, मी फक्त आता माझ्या लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, मग वापस येते, मग तू मला खा.
बर, ठीक आहे, जा. आज मी तुला खाणार आहे.
मी माझ्या लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, मग वापस येते, मग तू मला खा ना.
बर, ठीक आहे.
अगं आई, आई आली मग.
आई आली.
अगं आई, मला खायला दे की.
अगं आई, मला खायला दे की ग.
तुला काय?